नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. कालच गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. गणपती बसल्यानंतरून भरपूर जणांच्या घरी वेगवेगळ्या प्रकारचे modak केले जातात. आज आपण पाहणार आहोत 1 कप दुधापासून आणि 1 कप मिल्क पावडरपासून खव्याच्या चवीसारखे लागणारे modak. हे modak तोंडामध्ये टाकताच विरघळतात आणि एकदम झटपट तयार होतात. ही recipe नक्की करून पहा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर Monika's Kitchen चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वात आधी modak बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. 5 ते 6 पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. अर्धी वाटी साखर, 1 वाटी मिल्क पावडर, 1 वाटी दूध घेतलेलं आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी साखरेमध्ये विलायची ॲड करून साखर आणि विलायची मिक्सरला बारीक करून घ्यायची. विलायची ऑप्शनल आहे. तुम्हाला जर विलायची ॲड नसेल करायची तर फक्त मिक्सरला अर्धी वाटी साखर बारीक करून घ्या. साखरेमध्ये विलायची टाकल्यानंतर आता ही साखर आणि विलायची मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मिक्सरला साखर आणि विलायची बारीक करून झाल्यानंतरून आता गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये 1 वाटी दूध ॲड करून घ्यायचं आहे. कढईमध्ये हे 1 वाटी दूध ॲड केल्यानंतरून 1 वाटी दुधाचं अर्धी वाटी दूध होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. दूध कढईला लागू नये म्हणून सतत आता हे मिक्स करत राहायचं आहे. कढईला दूध चिटकू नये म्हणून यामध्ये मी 1 वाटी तूप ॲड केलेलं आहे. हे तूप मिक्स करून घ्यायचं आहे दुधामध्ये. गॅसच्या हाय फ्लेमवर हे दूध मिक्स करत राहायचं आहे. इथे मी 10 ते 15 मिनटं हे दूध मिक्स केल्यानंतरून दूध उकळून अर्धी वाटी दूध राहिलेलं आहे. 1 लिटर दुधापासून खवा बनवताना खूप वेळ लागतो, पण तुम्ही जर अशी 1 वाटी दूध ॲड करून ते सतत मिक्स करत राहिल्यानंतरून 10 ते 15 मिनिटांमध्ये दूध आटून त्याचा खवा तयार होतो. अशा प्रकारे गॅसच्या हाय फ्लेमवर सतत दूध मिक्स केल्यानंतरून 10 ते 15 मिनिटं 1 वाटी दूध आटून अर्धी वाटी दूध राहिलेलं आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करून यामध्ये मी 1 वाटी मिल्क पावडर ॲड करून ती मिक्स करून घेणार आहे. गॅस चालू ठेवून तुम्ही जर यामध्ये मिल्क पावडर ॲड केली तर ती मिक्स करताना तिच्या गाठी तयार होतात. त्यामुळे दूध आटून झाल्यानंतरून गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आणि नंतरून मिल्क पावडर ॲड करून ती चांगली मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर कधी मिल्क पावडरपासून खवा तयार करायचा असेल तर आधी दूध गरम करून ते आटवून घ्यायचं, नंतर त्यामध्ये मिल्क पावडर ॲड करून ते अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची. मिल्क पावडर दुधामध्ये चांगली मिक्स करून झाल्यानंतरून इथे मी गॅसच्या एकदम स्लो फ्लेमवरती हा खवा थोडासा फ्राय करून घेत आहे. अशा प्रकारे मिल्क पावडरपासून एकदम परफेक्ट असा खवा तयार झालेला आहे. आता हा तयार केलेला खवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ज्या प्लेटमध्ये खवा काढून घेणार आहे त्या प्लेटला थोडंसं मी तूप लावून घेणार आहे आणि हा खवा त्या प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. ज्या प्लेटमध्ये तुम्ही खवा काढणार आहे त्या प्लेटला तूप लावल्यामुळे खवा खाली चिटकणार नाही. खवा काढून घेतल्यानंतरून तो थोडा सॉफ्ट होईपर्यंत गरम असतानाच हाताच्या साहाय्यानं थोडं थोडं मिक्स करून घ्यायचा आहे. खवा जर थोडा घट्ट असेल तर तो थोडासा मळून घेतल्यामुळे तो एकदम सॉफ्ट तयार होतो. आणि हा खवा जोपर्यंत पूर्णपणे थंड होत नाही तोपर्यंत यामध्ये साखर मिक्स करायची नाही.
कारण जर खवा गरम असताना तुम्ही यामध्ये साखर ॲड केली आणि मिक्स केली तर तो एकदम चिकट होतो. हाताच्या साहाय्यानं खवा मळून ताटामध्ये तो थंड होण्यासाठी ठेवला होता. साधारण 10 ते 15 मिनिटांमध्ये हा खवा थंड झालेला आहे. खवा असा पूर्णपणे थंड झाल्यानंतरून आता यामध्ये मी अर्धी वाटी साखर आणि विलायची बारीक केलेली होती ती यामध्ये ॲड करणार आहे. बारीक केलेली साखर आणि विलायची यामध्ये ॲड केल्यानंतरून आता चांगली मिक्स करून घ्यायची आहे. बारीक केलेली साखर आणि विलायची खव्यामध्ये एकजीव होईपर्यंत मिक्स करून होईपर्यंत तुम्ही जर अजून Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे साखर आणि विलायची एकजीव होईपर्यंत मिक्स करून झाल्यानंतरून इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जे पिस्त्याचे काप केले होते ते साच्याला थोडेसे लावून घेऊया. तुमच्याकडे जर केशर असेल किंवा सिल्वर पेपर असेल तर तो देखील मोदकला लावू शकता. इथे माझ्याकडे पिस्त्याचे काप होते त्यामुळे त्याचे बारीक तुकडे करून ते पहिल्यांदा मोदकाच्या साच्याला लावून घ्यायचे. नंतरून तयार केलेला खवा साच्यामध्ये भरून घेऊया. मोदकाच्या साच्याचे 3 जे पार्ट आहेत त्याच्यामध्ये मी खवा भरून घेतलेला आहे. खवा पूर्ण पार्टमध्ये भरून झाल्यानंतरून मोदकाचा साचा बंद करून घ्यायचा. त्यानंतरून जी खालची साच्याची बाजू आहे त्यामध्ये देखील खवा भरून घ्यायचा. मोदकाच्या साच्यामध्ये खवा भरून झाल्यानंतरून तो सर्व बाजूने प्रेस करून घेऊन सर्व बाजूनी साचा प्रेस करून झाल्यानंतरून आता हा साचा उघडून पाहूया. अशा प्रकारे एकदम खव्याचा परफेक्ट modak तयार झालेला आहे. तयार केलेला modak ताटामध्ये ठेवून घेऊया. आता याच साच्यामध्ये दुसऱ्या एका पद्धतीने modak बनवून पाहूया. साचा पूर्ण बंद करून त्यामध्ये थोडे पिस्ताचे काप टाकून त्यानंतरून त्यामध्ये खवा भरून घ्यायचा आहे. खवा चांगला प्रेस करून भरून झाल्यानंतरून मोदकाचा साचा उघडून पाहूया. तुम्ही जर अशा प्रकारे देखील modak केले तरी झटपट तयार होत आहेत. तर फक्त 1 वाटी दूध आणि 1 वाटी मिल्क पावडरपासून तयार होणारे हे खव्याचे modak नक्की करून पहा आणि गणपती बाप्पाला या खव्याच्या मोदकाचा नैवेद्य दाखवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.